सध्या शारदीय नवरात्र सुरू आहे, त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपल्या कुलदेवीची सेवा, साधना, उपासना करण्यामध्ये नक्की मग्न असेल. अश्विन शुक्ल प्रतिपदेला घरोघरी कुलदेवीच्या नावाने घट बसवला जातो. त्याचप्रमाणे अश्विन शुक्ल दशमी हा दिवस विजयादशमी किंवा दसरा म्हणून ओळखला जातो. अत्यंत शुभ दिवस म्हणून दसरा या सणाकडे पाहिलं जातं, कारण हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी पूर्ण एक मुहूर्त समजला जातो. या दिवशी घटाचं विसर्जन होतं आणि नवरात्रीची देखील सांगता होते. नवरात्रीमध्ये प्रत्येक कुटुंबाने आपापल्या कुळाची जशी चालरीत आहे, प्रथा परंपरा आहेत, त्यानुसार यथाशक्ती आपल्या कुलदेवीचा कुळाचार करावा असा प्रघात आहे. कुळाचार हा शब्द खरं तर दोन शब्दांपासून बनतो, कुळ आणि आचार. कुळ म्हणजे वंश, कुटुंब, परंपरा आणि आचार म्हणजे वर्तन, आचरण आणि नियम. म्हणजेच आपल्या कुळामध्ये चालत आलेल्या धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक परंपरा तसेच रूढी, व्रतवैकल्ये व आचारविचार यांना एकत्रितपणे कुळाचार असे म्हणतात. आणि प्रत्येक कुटुंबामध्ये या कुळाचारात आपल्याला विविधता अर्थात वेगळेपण नक्कीच पाहायला मिळतं. नवरात्र काळामध्ये केल्या जाणाऱ्या कुळाचारामध्ये देवीच्या नावची घटस्थापना, अखंड दिवा, देवीच्या नित्यपूजा, घटाला माळ आणि पाणी घालणे, कडाकणीचा नैवेद्य दाखवणे, पूर्णाचे दिवे देवीला अर्पण करणे, दुर्गा सप्तशतीचं पारायण, महालक्ष्मीचा जागर, सरस्वती आवाहन, कन्यापूजन, होम हवन, देवीची तळी, घट विसर्जन यासारख्या अनेक गोष्टी येतात. यातच अजून एक महत्त्वाचा कुळाचार येतो आणि त्याशिवाय आपलं नवरात्रीचं व्रत पूर्ण होत नाही, तर तो कुळाचार म्हणजे देवीची ओटी भरणे. देवीची ओटी कशी भरावी व त्याबाबत आपल्या सर्वांच्या मनामध्ये येणारे विविध प्रश्न यांची मुद्देसूद माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊ. चला या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या दिल्लीकर मराठी या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. तर पहा, तुम्ही नवरात्रीमध्ये घटस्थापना करत असाल किंवा नसाल, म्हणजे घट बसवत असाल तरीसुद्धा, घट बसवत नसाल तरीसुद्धा, किंवा तुम्ही फक्त देवीच्या नावाने अखंड ज्योत, ज्याला आपण अखंड दिवा असं म्हणतो, तर फक्त अखंड दिवा लावलेला असेल तरीसुद्धा, त्याचबरोबर तुम्ही फक्त देवीच्या नावचा मंगल कलश भरून ठेवलेला असेल आणि दररोज तुम्ही देवीची तुमच्या पद्धतीने होईल तशी सेवा करताय, त्याचबरोबर तुमच्यापैकी कुणी फक्त एक नवरात्रीमध्ये देवीची सेवा उपासना करायची आहे म्हणून दुर्गा सप्तशतीचं पारायण करत असेल, म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही नवरात्र ज्याही पद्धतीने साजरी करत असाल तरीसुद्धा तुम्हाला नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरायची आहे. मग ती तुम्ही तुमच्या घरीसुद्धा भरू शकता किंवा तुम्ही देवीच्या मूळ पीठावर जाऊन किंवा मग देवीच्या आसपास असणाऱ्या मंदिरात जाऊन सुद्धा ओटी भरू शकता. आता यातला जो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे तो तुम्ही निवडू शकता आणि देवीची ओटी भरू शकता. एक एक करून आपण देवीची ओटी भरण्यासाठी काय काय साहित्य लागतं, देवीची ओटी कोणी भरावी कोणी भरू नये आणि अजून जे काही प्रश्न असतात तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ. देवीची ओटी भरणे म्हणजे देवीला साडी चोळी अर्थात वस्त्रालंकार, विविध आभूषणं तसेच शृंगाराच्या वस्तू देऊन तिचा मानपान करणे, तिला आनंदित करणे. आपण महिला जेव्हा आपल्या माहेरी जातो किंवा माहेरच्या अनेक कुटुंबांमध्ये आपण वेळप्रसंगी जात येत असतो, तिथून निघताना म्हणजेच सासरी परतताना आपली पाठवणी होताना माहेरची मंडळी आपलाही मानपान करतात. बऱ्याच वेळा आपल्याला साडी घेतली जाते, आपण ड्रेस घालत असू तर आपल्याला ड्रेस घेतला जातो, आपल्या मुलाबाळांना कपडे घेतले जातात. कधी कधी म्हणजे काही विशेष प्रसंग असेल तर आपल्या मिस्टरांना म्हणजेच त्यांच्या जावयाला सुद्धा ते कपडे वगैरे घेतात, त्यांचाही मानपान करतात. कधी आपल्याला कपडे घ्यायचे नसतील तर ते लोक आपल्याला पैसे देतात. नाहीतर आपल्याला यापैकी काहीच घ्यायचं नसेल, एखादा दागिना माहेरच्यांकडून बनवून घ्यायचा असेल माहेरच्या मंडळींकडून तर तो सुद्धा ते लोक आनंदाने घेत असतात. कारण मुलगी कितीही मोठी झाली, तिच्या लग्नाला कितीही वर्ष झाली तरी पण तिचा काही माहेरचा हक्क सुटत नाही. आणि माहेरची मंडळीसुद्धा एक माहेरवाशिनीला आनंदित करण्याचं, तिला हसत खेळत सासरी पाठवण्याचं कर्तव्य म्हणून या सगळ्या गोष्टी वर्षानुवर्ष करत राहतात. त्याच पद्धतीने नवरात्र काळामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या देवीचा मानपान करायचा आहे. एक कुळाचाराचाच भाग समजून आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागेल ती म्हणजे साडी. तर ही साडी तुम्ही लाल, पिवळा, गुलाबी, हिरवा या रंगामध्ये घेऊ शकतात, कारण ओटी भरण्यासाठी याच रंगांना जास्तीत जास्त मान आहे किंवा पसंती दिली जाते. याच्याही व्यतिरिक्त तुम्हाला एखाद्या अजून वेगळ्या रंगाची साडी घ्यायची असेल तर तुम्ही ती नक्की घ्या, फक्त काळा रंग त्यामध्ये घेऊ नका, एवढंच मी तुम्हाला सांगेल. तर देवीला आपण एक प्रकारे राणीचा किंवा राजराजेश्वरी, महाकाली, महागौरी अशा विविध नावांनी आपण तिला ओळखतो. आपण तिचं जसं आपण मैत्रिणी एकमेकींचं नाव घेताना डायरेक्ट घेतो, काही विशेषण देत नाही, पण जेव्हा आपल्यासाठी एखादी आदरयुक्त व्यक्ती असते किंवा मोठी व्यक्ती असते, तिला काहीतरी मान सन्मान असतो, तर तिच्या अगोदर काहीतरी तिला विशेषण दिलं जातं. त्याचप्रमाणे आपण देवीला सुद्धा देतो. म्हणूनच देवीची साडी ही शक्यतो काठपदराची, तिला शोभेल अशी जरीची, पैठणी या स्वरूपामध्ये असावी असं सांगितलं जातं. आणि प्रत्यक्षात आपणही जेव्हा देवीच्या मंदिरात जातो तर देवीला त्याच प्रकारातल्या साड्या नेसवलेल्या असतात. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला त्या प्रकारातली साडी घेणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त एखादा ब्लाऊज पीस किंवा मग एक चुनरी म्हणजे लाल रंगाची चमकदार ओढणी भेटते, तिनेही देवीची ओटी भरू शकतात बाकीचं साहित्य ठेवून. किंवा मग तुम्हाला दुसऱ्या एखाद्या कपड्यातली साडी घ्यायची असेल, जसं की पैठणी, जरी, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आपण जशा साड्या नेसतो त्यातल्या साडीने देवीची ओटी भरायची असेल तर नक्की भरू शकता. फक्त ही साडी आपण नेसलेली नसावी, कुणाकडून आपल्याला नेसवून आलेली नसावी, अर्थात काय तिची घडी मोडलेली नसावी. नवी कोरी साडी आपल्याला देवीच्या ओटीसाठी वापरायची आहे. माझ्या मते हे जे मी तुम्हाला शेवटचं सांगितलं हे प्रत्येकीलाच ठाऊक असेल, फक्त एक आता माहिती देते तर सर्व गोष्टींची आठवण मी तुम्हाला करून देत आहे. त्यानंतर आपल्याला पाण्याने भरलेला आणि सर्व शेंड्या असलेला नारळ, शृंगाराच्या वस्तू त्या काय काय असतात पुढे जाऊन सांगतेच. त्याचबरोबर एक गजरा म्हणजे वेणी आपल्याला लागणार आहे, वाटीभर तांदूळ, हळदी कुंकू, तांबूल अर्थात विडा, विड्याचं साहित्य, त्याच्यामध्ये खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा या गोष्टी येतात. एखादी वस्तू आपल्याकडे नसेल तर तिच्यासाठी साधारणतः किती पैसे लागतील तर त्या अंदाजाने आपल्याला काही दक्षिणा ठेवायची असते. बरेच जण सगळ्या वस्तू ठेवून सुद्धा दक्षिणा ठेवतात, तुम्हालाही तसं करायचं असेल तर नक्की करू शकता. आता नारळ नारळ आपल्याकडे नसेल तर आपण खोबऱ्याच्या वाटीने देखील ओटी भरू शकतो. पण मग नवरात्र काळ आहे, आपल्या घरामध्ये सुद्धा आपण पूजा अर्चनासाठी एक दोन नारळ वाढवाच घेऊन येतो, म्हणजे जास्त घेऊन येतो. आणि देवीला आपण प्रत्यक्ष मंदिरात जाऊन तिची ओटी भरणार असू, तिथेच आपल्याला ओटीचं साहित्य घ्यायचं असेल तर तिथे सुद्धा आपल्याला नारळासह सगळ्या काही गोष्टी विकत मिळून जातात. आता हे ओटीचं साहित्य अगदी छोट्या पॅकेटमध्ये सुद्धा मिळतं, तेवढं घेऊन तुम्हाला ओटी भरायची असेल तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्हाला सगळं साहित्य तुमच्या पद्धतीने विकत आणून मग त्याची एकत्रित ओटी तयार करून ओटी भरायची असेल तरी सुद्धा चालेल. ओटी कोणत्या दिवशी भरायची तर ओटी ही पाचव्या किंवा सातव्या माळेनंतर तुम्ही कधीही म्हणजे दसऱ्याच्या आत कधीही भरू शकता. ज्यांना मासिक धर्म किंवा ज्यांच्याकडे पुढे जाऊन तुम्हाला माहिती आहे की काहीतरी अडचण अशी असणार आहे, मग देवीची ओटी भरण्याचं राहून जाईल, तर तुम्ही अगदी घटस्थापनेच्या दिवसापासून कधीही देवीची ओटी भरू शकता. म्हणजे कोणत्याही माळेला देवीची ओटी भरली तरी पण काही अडचण नाही, पण शक्यतो पाचव्या माळेनंतर किंवा सातव्या माळेनंतर ओटी भरा असं का सांगितलं जातं, तर ज्या वेळेस आपण सुद्धा माहेरवाशिनी परत यायला निघतो, म्हणजे ज्या दिवशी आपली पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हाच या सगळ्या गोष्टी देऊन आपला मानपान केला जातो. त्याच पद्धतीने नवरात्रीची जेव्हा सांगता होण्याची वेळ येते, नवरात्रीचा जेव्हा उत्तरार्ध सुरू होतो तर तेव्हा आपण देवीची ओटी भरली तरीही चालतं. आता यातला तुम्हाला कोणता दिवस निवडायचा आहे ते बघून तुम्ही देवीची ओटी अवश्य भरा. देवीची ओटी भरत असताना ओटीच्या या सगळ्या साहित्याबरोबरच आपल्याला काही शिधासुद्धा लागत असतो.
देवीचा शिधा म्हणून या गोष्टींना ओळखलं जातं. त्यामध्ये प्रामुख्याने काही अन्नपदार्थांचा समावेश होतो. तुम्ही नवरात्रीमध्ये ज्याही दिवशी देवीची ओटी भराल किंवा ज्याही माळेला तुम्ही देवीची ओटी भरायला एखाद्या तिच्या मूळ पीठावर म्हणा, देवीच्या एखाद्या मंदिरात जाल, तर तिथे जाताना सुद्धा तुम्हाला ओटीचं साहित्य किंवा ओटीचं साहित्य तुम्ही ऐनवेळी तिथे मंदिराच्या बाहेरच भेटत असेल तिथे घेणार असाल तर घरून जाताना शिधा अवश्य न्या. त्यामध्ये गव्हाचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, हरभऱ्याची डाळ, तेल, मीठ, गूळ आणि लाल सुक्या मिरच्या यांचा समावेश होतो. देवीला नैवेद्य दाखवून त्यानंतर देवीच्या नावाने आपण चार पाच माणसांना जेवू खाऊ घालू शकू, म्हणजेच अन्नदान करू शकू. यासाठी हे पदार्थ साधारणपणे किती प्रमाणामध्ये लागतील तेवढ्या अंदाजाने आपण ते शिधा म्हणून घ्यायचे असतात. जेव्हा आपण लांब गावी जाणार असू, म्हणजे देवीचं जे मूळ शक्तिपीठ आहे ते लांब आहे आणि तुम्हाला तिथे जाऊनच हा शिधा तसेच ओटी भरायची आहे किंवा आपल्या घरापासून काही अंतरावर ते मंदिर आहे, तर तिथे नेताना तुम्ही या सगळ्या गोष्टी एखाद्या पिशवीमध्ये, म्हणजे प्रत्येक पदार्थ वेगवेगळ्या पिशवीमध्ये किंवा वेगवेगळ्या डब्यांमध्ये पॅक करा, मग ते एका पिशवीत भरा आणि मग ते घेऊन जा. घरच्या घरीच जेव्हा आपल्याला ओटी भरायची असते तेव्हा हा शिधा आपण ताटातच घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला जर इच्छा असेल तर आपण तो ब्राह्मणांना दान करू शकतो किंवा मग त्याचेच अन्नपदार्थ आपण तयार करून सुरुवातीला देवीला नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपण सुद्धा खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने हा शिधा आपल्याला आठवणीने ओटी भरण्याच्या वेळेस देवीला ठेवायचा असतो. इथे मी तुम्हाला घरच्याच देव्हाऱ्यामध्ये देवीची ओटी भरताना दिसत असेल. याचं कारण म्हणजे नवरात्र काळामध्ये भलेही देवी घटी बसली असेल तरी पण आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक असतो, फोटो असतो किंवा मूर्ती असते, तर त्याही देवीची आपण नवरात्रीमध्ये ओटी भरली तर त्याचे खूप चांगले लाभ आपल्याला पाहायला मिळतात. खूप चांगल्या प्रकारचे अनुभव तुम्हाला सुद्धा नक्की येतील. आणि ज्यांना कुणाला भलेही आपण घरी घटस्थापना केली असेल किंवा नसेल, आपल्या देव्हाऱ्यामध्ये सुद्धा आपली कुलदेवी आहे, तरी पण बाहेर मंदिरांमध्ये जाऊन किंवा मूळ शक्तिपीठावर जाऊन देवीची ओटी भरायची असेल तर ती सुद्धा तुम्ही याच पद्धतीने भरू शकतात. पण नवरात्र काळामध्ये जेव्हा तुम्ही मंदिरांमध्ये जाल, त्यातल्या त्यात काही प्रसिद्ध देवस्थानं असतात देवींची, तिथे जाऊन तुम्ही ओटी भरायला गेलात तर तुम्हाला एवढा निवांत वेळ भेटणार नाही, कारण खूप गर्दी असते. प्रत्येकाला वाटतं देवीचं दर्शन मला व्हावं किंवा देवीची ओटी भरण्याची संधी आपल्याला मिळावी, पण मग तिथे जे पुजारी लोक असतात ते पटकन आपली ओटी घेऊन टाकतात आणि पूजेतला किंवा त्या ओटीतला नारळ तेवढा आपल्याला देतात, कारण प्रत्येकाला संधी द्यायची असते, शेवटी त्यांचाही नाईलाज होतो. त्यामुळे तिथे मग जसं घडेल तसं घडेल, म्हणजे तिथे गेल्यानंतर तुमची ओटी पुजारी जे असतात त्यांनी घेऊन टाकली आणि तुम्हाला फक्त दर्शनाची संधी दिली, प्रसादाचा तो नारळ दिला, तेवढा घेऊन तुम्ही परत आलात तरीही चालेल. ते त्यांच्या पद्धतीने बरोबर ती ओटी देवीपर्यंत पोहोचवत असतील किंवा पुढे ते काय करायचं हा त्यांचा विषय आहे. आपण आपल्या पद्धतीने देवीची ओटी देऊन टाकायची. बाकी तुम्ही तुमच्या गावच्याच मंदिरात वगैरे गेलात देवीच्या, तर कदाचित तुम्हाला निवांत देवीची ओटी भरण्याची संधी मिळू शकते. घरच्या घरी देवीची ओटी भरायची असेल तर तुम्ही ती ज्या दिवशी भरणार आहात त्या दिवशीचा तुमचा पूजेचा जो काही नित्यक्रम असेल तो आटोपून घ्यायचा. म्हणजे ज्यांच्याकडे घटस्थापना असेल त्यांनी घटाला माळ, पाणी या गोष्टी अर्पण कराव्यात. त्या दिवशीचा जो नैवेद्य असेल तो अर्पण करावा किंवा अशा पद्धतीने पाण्याने चौकोनी मंडल काढून त्याच्यावर हा सगळा शिधा ठेवला, म्हणजे शिध्याचं ताट ठेवलं, साईडने एक पाण्याचा तांब्या भरून ठेवला तरीही चालेल. ज्यांच्याकडे घटस्थापना वगैरे नाही आहेत, फक्त अखंड दिवा आहेत किंवा फक्त मंगल कलश भरून ठेवलेला आहेत किंवा घटस्थापना वगैरे काही नाही, पण तुम्ही नवरात्र काळामध्ये देवीची तुमच्या पद्धतीने सेवा करतात, तर तुम्ही सुद्धा देवीची ज्या प्रकारे आधी पूजा करणार आहात ती करून घ्या. त्याच्यानंतर ओटी भरण्यापूर्वी सर्वात पहिल्यांदा देवीला हळदी कुंकू वाहा, त्याच्यानंतर शिध्याचं ताट ठेवा, पाणी ठेवा आणि ताटामध्ये एक वाटीभर आपण जे तांदूळ ओटीच्या साहित्यामध्ये ठेवलेले असतात ते काढून घ्या. तांदूळच का ठेवले जातात, कारण तांदळाला पूर्णान्न समजलं जातं, त्यामुळे मग तांदळाने देवीची ओटी भरली जाते. ते तांदूळ एका ताटात किंवा परातीत आपण काढून घ्यायचे. त्यानंतर आपण जो नारळावर गजरा ठेवलेला होता, वेणी किंवा गजरा, तर तो गजरा आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. अगदी अलगद तो ठेवायचा, नाहीतर थोडासा लांब आपण तो ठेवून अर्पण करून दिला तरीही चालेल, कारण देवी घटी बसलेली असते आणि देवींच्या ज्या मूर्ती असतात तर त्या आपल्याला अशा बैठ्या स्वरूपात दिसतात, पण एक प्रकारे ती मूर्ती उभीच असते ना आपल्याला दिसताना, तर धक्का लागून पडायला वगैरे नको, त्याच्यामुळे जास्त रिस्क न घेता आपण फक्त तो गजरा तिच्या समोर ठेवून दिला तरीही चालणार आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं, आपल्या ओंजळीमध्ये तांदूळ घ्यायचे. जितक्या वेळा आपल्याला ती ओंजळ भरता येईल, आता एक वाटीभर तांदळाची तेवढ्या वेळा आपण भरायची, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा तुमच्या पद्धतीने, किंवा तुम्हाला ठराविक पाच वेळा हे तांदूळ देवीपर्यंत न्यायचे, पुन्हा ताटामध्ये ठेवायचे, तर तुम्ही थोडे थोडे घेऊन ते पाच वेळा करू शकता किंवा सात वेळा करू शकता. विषम संख्येमध्ये असं केलं जातं. तर मग आपल्या छातीपर्यंत येईल एवढ्या वर आपल्याला ती ओंजळ घ्यायची असते, देवीपर्यंत न्यायची असते आणि ते तांदूळ पुन्हा ताटामध्ये साईडला ठेवायचे असतात. पुन्हा उरलेले तांदूळ आपल्याला ओंजळीत घेऊन ते देवीपर्यंत नेऊन पुन्हा ताटामध्ये ठेवायचे असतात. अशा पद्धतीने पाच सात वेळा किंवा विषम संख्येमध्ये तीन, पाच, सात, नऊ यापैकी जेवढ्या वेळा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्ही करू शकता. किंवा दुसरी पद्धत अजून सोपी आहे की त्याच्यामध्ये परातीमध्येच आपण या सगळ्या काही ओटीच्या गोष्टी ठेवून घ्यायच्या आणि देवीपर्यंत त्या तीन, पाच, सात, नऊ यापैकी जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा न्यायच्या. पुन्हा म्हणजे ती परात खाली ठेवायची. एकदा परात देवीपर्यंत नेली की पुन्हा खाली ठेवायची, पुन्हा देवीपर्यंत न्यायची, पुन्हा खाली ठेवायची. अशा पद्धतीने आपण विषम संख्येमध्ये मी तुम्हाला जेवढ्या वेळा सांगितल्या तेवढ्या वेळा तुम्ही ते करू शकता. शृंगाराच्या वस्तूंमध्ये देवीचा सगळा काही साज येतो, मंगळसूत्र, कुंकू किंवा सिंदूर, नाकातली नथ, जोडवे, विरोद्या, बांगड्या, टिकली, रिबीन किंवा रबर, त्याचबरोबर अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसं की कंगवा आहे, मेहंदी आहे. प्रत्येकजण जेव्हा ओटीचं साहित्य घ्यायला जातं ना तर काही गोष्टी वेगवेगळ्यासुद्धा आपल्याला मिळतात, कानातलेसुद्धा त्याच्यामध्ये मिळतात. तर या पर या प्रकारे तुम्हाला जे काही मिळेल ते तुम्ही शृंगाराच्या वस्तूंमध्ये ठेवू शकता. आणि हा जो नारळ असतो ना तर त्याची शेंडी म्हणजे देठाची बाजू देवीकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला तो ओटीच्या साहित्यामध्ये ठेवायचा असतो. फळ घ्यायचं की नाही ही तुमची इच्छा, पण नारळ किंवा खोबऱ्याची वाटी नाहीतर एखादं फळ हे वापरून आपण देवीची ओटी भरू शकतो. आणि जेव्हा आपण देवीची ओटी भरत असतो तेव्हा मनातल्या मनात आपण कुलदेवीचं सतत नाव घ्यायचं असतं. आपल्या कुलदेवीचं जे नाव आहे ते आपण घेऊ शकतो किंवा ओम श्री कुलदेवताभ्यो नमः असं म्हणू शकतो. आणि हे देवी माता, मी तुला ही ओटी अर्पण केलेली आहे तर ती तू आनंदाने स्वीकार कर. माझ्या यथाशक्तीनुसार मी तुला हे सगळं ओटीचं साहित्य अर्पण केलेलं आहे तर त्याचा तू मोठ्या मनाने स्वीकार करावा. ओटी भरताना काही चुकलं माकलं असेल तर ते
माझं अज्ञान समजून तू तुझ्या पदरात घे आणि मला माफ कर. तर बघा, आपण जेव्हा हे ओटीचं साहित्य घेतो ना तर ते अशा प्रकारे घ्यायचं की त्याचा नंतर आपल्याला उपयोग करता आला पाहिजे. म्हणजे खास करून जेव्हा आपण घरच्या घरी ओटी भरतो तर नंतर त्या ओटीच्या साहित्याचं काय करावं हा आपल्याला प्रश्न पडतो. आता जे अन्नपदार्थ आहेत ते आपण नक्कीच स्वयंपाकामध्ये वापरू, पण साडीसुद्धा घेताना किंवा बांगड्या किंवा मेकअपचं जे काही साहित्य त्याच्यामध्ये आहे ते घेताना सुद्धा असं घ्या की त्याचा नंतर आपल्याला वापर करता आला पाहिजे. जेव्हा आपण रेडीमेड ओटी घेतो तर त्यातल्या वस्तू अशा असतात की त्या वापरण्याजोग्या नसतात, इतकी त्यांची गुणवत्ता आहे ती हलक्या याची असते. तर मग जेव्हा आपल्याला असं वाटतं की घरच्या घरी आपण ओटी भरायची आहे तर आपण वस्तू सगळ्या अशाच प्रकारे घ्याव्या की नंतर आपण स्वतः घरातली एक स्त्री म्हणून, कुलस्त्री म्हणून त्याचा वापर करू शकू. एका स्त्रीने स्त्री शक्तीचा केलेला मानसन्मान किंवा आदर सत्कार म्हणजे देवीची ओटी भरणे होय. आता ही ओटी फक्त स्त्रियांनीच भरावी असं काही नाही, पुरुष देखील भरू शकतात, कारण कुलदेवीचा कुळाचार करण्याचा अधिकार कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला आहे. त्याच्यामुळे एखाद्या कुमारिका मुलीने देवीची ओटी भरली तरीही चालणार आहे, कारण जोपर्यंत मुलींचं लग्न होत नाही तोपर्यंत त्यांची कुलदेवता ही माहेरची कुलदेवता असते. आणि सासरी गेल्यावर अर्थातच सासरची जी कुलदेवी आहे, जे कुलदेव आहेत त्यांची सेवा, पूजा, उपासना त्यांना कराव्या लागतात, त्यानुसारच कुळाचार कुळधर्म पाळावा लागतो. ओटी कोणी भरू नये तर ज्या स्त्रियांची सध्या ओटी भरलेली आहे, म्हणजे ज्या महिला गरोदर आहेत, ज्यांची अद्याप प्रसूती झालेली नाहीये, तर अशा स्त्रियांनी ओटी भरू नये आणि कुणाकडून त्यांची ओटीही भरून घेऊ नये. ज्यावेळेस तुमची खरोखर ओटी भरण्याची वेळ येते, म्हणजे तुमची पाचव्या महिन्यातली चोर ओटी असेल किंवा तुमची सातव्या महिन्यामध्ये डोहाळी जेवणाच्या निमित्ताने ओटी भरणे असेल, त्यावेळेस तुम्ही फक्त ओटी भरून घेऊ शकतात. बाकी मग तुम्ही जोपर्यंत तुम्हाला बाळ होत नाहीये, तुमची डिलिव्हरी होत नाहीये, तोपर्यंत तुम्हाला देवीची ओटी भरता येणार नाहीये.
बऱ्याच जणी विचारतात की विधवा स्त्रियांनी ओटी भरली तर चालेल का? नक्कीच चालेल. मी तुम्हाला काय सांगितलं की कुलदेवीची ओटी भरण्याचा अधिकार हा घरातल्या प्रत्येक व्यक्तीला आहे. त्याच्यामध्ये स्त्री, पुरुष, विधवा, कुमारिका, सवाष्ण असा कोणताही भेद नाही आहे. त्याच्यामुळे प्रत्येकजण ही ओटी भरू शकतो. आणि खास करून बऱ्याच वेळा महिलांना ऐन सणावाराच्या वेळेस काही मासिक धर्मासारखी वगैरे अडचण असेल तर मग ओटी भरण्याचं राहून जाऊ नये म्हणून कुटुंबातल्या इतर सदस्यांनी ते काम केलं, देवीचा कुळाचार पार पाडला, हे सगळ्यात महत्त्वाचं नाही का? त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्की करा. थोडक्यात काय, नवरात्रीमध्ये आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीने आपल्याच कुटुंबातील कोणत्याही एका सदस्याने देवीची ओटी भरण्याचा कुळाचार पूर्ण केला तरीही चालेल. यामुळे देवी आपल्यावर प्रसन्न होईल, आपल्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देईल. कुलदेवीचा आशीर्वाद ज्या कुटुंबाच्या पाठीमागे कायम राहतो त्या कुटुंबाला कशाचीही कमी पडत नाही, उलट त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत असते. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण देवीच्या ओटी भरण्याची संपूर्ण माहिती पाहिलीत. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठीला अवश्य सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. जय माता दी.